नमस्कार, आजच्या महत्त्वाच्या हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. भाजपला राजकारणात पोरं होत नाहीत, त्यांच्याकडे नकली संतानांची फौज, ठाकरेंचा हल्लाबोल. मोदींच्या मेंदूवर परिणाम झाला आहे आणि ते विसरून गेले आहेत की शिवसेना माझ्याकडे आहे, असं म्हणत असली शिवसेना आणि नकली शिवसेना यावरून उद्धव ठाकरे यांनी पुन्हा नरेंद्र मोदींवर खमखमीत टीका केल्याचं पाहायला मिळतंय. 41 औषधे होणार स्वस्त, अँटीबायोटिक्स, मल्टीव्हिटॅमिनसह डायबिटीजसारख्या आजारांचा समावेश. फेब्रुवारीतही कमी झाल्या होत्या किमती. आज बरसणार शब्दबाण, महायुती दाखवेल शिवाजी पार्कवर दम, तर बीकेसीमध्ये इंडिया करणार शक्ती प्रदर्शन. संपूर्ण राज्याचे लक्ष मुंबई सभांकडे, 13 जागांसाठी सर्वांनी ताकद लावली पणाला. शरद पवार गटाच्या नेत्यांना जमावबंदीच्या नोटिसा, 15 ते 19 मे कुठेही फिरू नका, पोलिसांचा आदेश. आरक्षण मागतो भांडणार का, मनोज जरांगे पाटील यांचा आरक्षण विरोधकांना सवाल. नारायणगडवरील मनोज जरांगेंनी सभा रद्द, मोर्चा समन्वयक. पत्नीच्या नावावर घर घेतले तर करा सूट, मुंबई आयकर न्यायाधिकरणाचा निर्णय. खटला विशेष न्यायालयात असेल तर ईडीला अटकेचे अधिकार नाहीत, मनी लॉन्ड्रिंगविषयी सुप्रीम कोर्टाचा निवाडा. आरोपी हजर झाल्यास रिमांडसाठी अर्ज करावा लागणार. केजरीवालांच्या जामिनावरील ईडीचा आक्षेप सुप्रीम कोर्टाने फेटाळला. ईडीने जप्त केलेला पैसा गरिबांना देणार, पंतप्रधान मोदी यांची माहिती, तर प्रसंगी कायद्यात बदल करणार. प्राधान्य कुटुंब लाभार्थ्यांच्या निकषात बदल होणार, समितीची स्थापना. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजना, गोरगरिबांच्या दोन वेळेच्या जेवणाची व्यवस्था. सोयाबीन 110 तर शेंगदाणा तेल 170 रुपये प्रति किलो, 3 महिन्यांपासून घसरल, सर्वसामान्यांना दिलासा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.